Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. तलवाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असलेले राजापूर येथील तलवारीने केक कापणाऱ्या तरुणास तलवाडा पोलिसांकडून दिनांक 11/8/2025 रोजी पोलीस ठाणे तलवाडा येथील अधिकारी अंमलदार यांना प्रसारमाध्यमांचे व्हॉट्सॲपवर आरोपी नामे बिलाल मुन्शी शेख, राहणार राजापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड याने त्यांच्या नातेवाईकांचे लहान मुलाच्या वाढदिवसानिमित्त हातात एक लोखंडी तलवार घेऊन फोटो व्हायरल झाल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्यावरून पोलीस ठाणे तलवाडा येथील अधिकारी अंमलदार यांनी बिलाल मुन्शी शेख, राहणार राजापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या राहते घरी जाऊन झडती घेतली. त्यांच्या घरात एक धारदार तलवार मिळून आल्याने ते जप्त करून नामे बिलाल मुन्शी शेख, वय वर्ष 22, राहणार राजापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आले. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावंत, सहाय्यक पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, पोलीस ठाणे तलवाडा येथील सहपोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे तलवाडा येथील पोलीस उपनिरीक्षक Swapnil Koli, police head constable Narayan Kakade, police head constable Mohsin Shaikh, police अंमलदार अमोल अवसमल यांनी केली. पुढील तपास तलवाडा पोलीस करत आहेत, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.